मुरगुड पिराजीराव तलावाच्या सांडव्यावरती पूल व्हावा या मागणीसाठी आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर साहेब यांना निवेदन देण्यात आलं. मुरगुड शहराच्या पूर्व बाजूस सर पिराजीराव तलाव हा शंभर वर्ष पूर्ण झालेला तलाव आहे. पावसाळ्यात मुरगुड शहरास पाण्याचा वेढा पडतो. यावेळी या ठिकाणी असणाऱ्या तलाव पूर्ण भरला की सांडव्यावरून पाणी रस्त्यावर येतं. या ठिकाणी पूल झाल्यास शहराबाहेर जाण्यासाठी पर्यायी वाहतूक व्यवस्था खुली होईल. शहरामध्ये महापूर काळात आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यानंतर हाच एक मार्ग सुरू झाल्यामुळे मुरगुड भागातल्या लोकांना दिलासा मिळेल. तसेच बरेच दिवस पाणी चाचून साचून राहतं व शेवाळ निर्माण होतं. या शेवाळावरून अनेक दुचाकीस्वार घसरून पडले आहेत. त्यांना गंभीर स्वरूपाच्या इजा झाल्यात. सामाजिक कार्यकर्त्यांकडून शेवाळ काढून टाकण्याचं काम दरवर्षी केलं जात आहे. हा रस्ता मुरगुड कापशी गडहिंग्लज तसेच बेनिक्रे मार्गे निपाणी या गावांना जोडणारा रहदारीचा वाहतुकीचा आहे. उसाचे ट्रॅक्टर, ट्रक अशा अवजड वाहनांची वाहतूकसुद्धा या रस्त्यावरून सर्रास होत असते. यामुळे सांडव्यावर पूल करण्यात यावा अशी मागणी मुरगुड मुरगुड व मुरगुड भागातल्या लोकांची अनेक वर्ष करतायत. यासाठी शासनाला लक्ष घालून या दोन्ही मागणी पूर्णत्वाकडे न्याव्यात यासाठी महाराष्ट्र राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी नामदेव भराडे, शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष बाळासो भराडे, सरपंच दयानंद पाटील, सरपंच कृष्णात भरभुरटे, सरपंच सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.